शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. असना चक्रीवादळाचं समुद्री प्रवास आता सुरू झाला आहे. गुजरातवरून आता ते मस्कतच्या मार्गे पुढे सरकण्यास सुरुवात झाली आहे. वेलमार्क लो प्रेशर किंवा तीव्र कमी दाबाचा पट्टा हा बंगालच्या उपसागरात तयार होत असून भूभागाकडे त्याची वाटचाल आता सुरू होणार आहे. असना चक्रीवादळाचा रूट आपण जर बघितला तर भारताच्या मध्यभागावर पश्चिम मध्य प्रदेशवरती तयार झालं. संपूर्ण गुजरात आणि राजस्थानच्या काही भागातून ते आता समुद्र भागामध्ये सरकलेलं आहे आणि समुद्र भागातूनही ते आता पुढील प्रवासास सुरू झाला आहे. त्यामुळे भारतावर किंवा महाराष्ट्रावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा किंवा हवामान प्रणालीचा तीव्र कमी दाबाचा प्रभाव देखील वाढतोय. विशाखापट्टणमजवळ तयार होत असलेल्या या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे आणि पडायला सुरुवात झाली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे डिप्रेशनपर्यंत याची देखील ताकद जाण्याची शक्यता आहे. समोरील उपग्रहाच्या चित्रामध्ये आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी सुद्धा सुरू झाल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. उद्या या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडायला सुरुवात होईल. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. महाराष्ट्रावर कमी दाबाचा प्रभाव दोन तारखेला देखील असणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात देखील विरळ पावसाची शक्यता राहील. याचा प्रभाव मध्य प्रदेश, गुजरात असं सरकणार आहे. तरी देखील तीन तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असा त्याचा प्रभाव जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार चार तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. गुजरातवर पुन्हा एकदा त्याचा प्रभाव निर्माण होत असून पाच तारखेला गुजरातच्या भागात आणि मध्य प्रदेश, राजस्थानच्या काही भागात त्याचा अधिक प्रभाव निर्माण होऊ शकतो. त्या दरम्यान कोकण किनारपट्टीला देखील जोरदार सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो.
जी एफ एस मॉडेलने तरी उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात याचा प्रभाव सहा तारखेला दाखवला आहे भारत, परंतु बाकी मॉडेल असा कोणताही प्रभाव दाखवत नाहीत. आज एकतीस तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये कमी दाबाच्या प्रभावाला सुरुवात होणार आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. उद्या मात्र पुन्हा एकदा कोकण आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण विदर्भ असं कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता स्कायमेटने सांगितली आहे आणि ही कायम राहणार आहे अंदाज. स्कायमेटच्या अंदाजानुसार दोन तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला केवळ मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र राहील. उत्तर महाराष्ट्रात थोडा प्रभावाची शक्यता आहे. तीच परिस्थिती चार तारखेलाही दाखवण्यात आली आहे. कोकणामध्ये मात्र या दरम्यान पाच तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. विदर्भातही त्याचा प्रभाव दीर्घकाळ राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. इतरत्र पावसाचं प्रमाण म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, उत्तर मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. आपण एकूणच बघतो आहोत की राजस्थानपर्यंत पावसाळी प्रभाव किंवा ढगाळ वातावरण आहे. कोणत्याही प्रकारे सहा तारखेपर्यंत तरी परतीच्या पावसाचं किंवा मान्सूनच्या माघारीचे संकेत नाहीत. आणि आपला अंदाज आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू होऊन जवळपास पहिले दोन आठवडे ऑक्टोबरचे देखील हा परतीचा प्रवास चालेल. महाराष्ट्रामध्ये जवळपास ऑक्टोबरपर्यंत म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आज मराठवाडा आणि विदर्भात या कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता कायम आहे. एक तारखेला मराठवाडा आणि विदर्भात याचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता एस एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. दोन तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला देखील मोठ्या प्रमाणात या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहील. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र असा याचा प्रभाव तीन तारखेला राहण्याची शक्यता आहे. एस एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजानुसार हे संपूर्ण गुजरातवर चार तारखेला सरकेल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे. पाच तारखेला कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात हलका प्रभाव राहील, मात्र नंतर पावसाचं प्रमाण कमी होईल.
सहा तारखेपासून महाराष्ट्रात अतिशय विरळ काही प्रमाणात पाऊस होईल, परंतु त्याचं प्रमाण हे अतिशय कमी असणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाचा प्रभाव कमी होतोय. मात्र सहा तारखेला जरी पावसाचा प्रभाव कमी झाला, आपण या मॉडेलमध्ये बघतो संपूर्ण उत्तर भारतामध्ये अगदी राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या सर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या दरम्यान राहणार आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात पुन्हा नव्याने कमी दाबाची शक्यता आहे. आपण जेव्हा नऊ तारखेचं निरीक्षण करतो तेव्हा बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाब तयार होताना दिसतोय. शिवाय अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला म्हणजेच केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण तयार होत असल्यामुळे कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. आपण बघतो की असना चक्रीवादळाचा समुद्री प्रवास सुरू झालेला आहे. ते भारताच्या विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे त्याविषयी भारताला किंवा महाराष्ट्राला कोणताही धोका नाही. मात्र नव्याने विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर परिणाम करेल असा अंदाज आहे. कारण आपण यापूर्वी सातत्याने हा सांगायचा प्रयत्न केला की भुवनेश्वरऐवजी जर विशाखापट्टणमच्या दरम्यान हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं तर याचा महाराष्ट्रावर नक्की परिणाम होईल. कारण जेव्हा जेव्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होतात तेव्हा उतरत्या काळामध्ये म्हणजे मान्सूनचा जेव्हा उतरणीचा काळ सुरू होतो तेव्हा हे महाराष्ट्रावर येतात. आणि यापुढे लक्षात ठेवायचं, जर हा कमी दाब महाराष्ट्रावर आला तर यापुढचे भविष्यातले कमी दाब देखील काही महाराष्ट्रावर येऊ शकतात, कारण हा एक रूट तयार होतो. आणि आपण बघतो की साधारणपणे आपल्या अंदाजानुसार मध्य भारतावर विदर्भातून याचा अधिक प्रभाव तयार होण्याची शक्यता सर्व मॉडेल दाखवत आहेत. एकूणच केंद्रच त्याचं विदर्भातून मध्य प्रदेशकडे सरकेल असं स्पष्टपणे दिसतंय. या दरम्यान हवेचा दाब हा एक हजार दोन हेक्टापास्कलपर्यंत कमी होईल. त्यामुळे महाराष्ट्रात हवेचा दाब कमी झाल्यामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त ढग खेचले जातील आणि महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल. साधारण आठ नऊ तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाबासाठी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे एकूणच सप्टेंबरच्या नऊ तारखेला किंवा दहा तारखेला देखील नवीन कमी दाबाची प्रक्रिया बंगालच्या उपसागरात सुरू होऊ शकते. आपण या मॉडेलमध्ये बघतो महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाला सुरुवात काही विभागात होते आहे आणि याचा प्रभाव आज दिवस वाढण्याची शक्यता आहे. अतिशय तीव्र स्वरूप कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असून त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे.
जवळपास पुढील चार पाच दिवस महाराष्ट्रात यामुळे पावसाळी वातावरण तयार होईल. या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण कमी दाबाचा प्रभाव या विभागात अधिक राहील असं दाखवलं असलं तरी थोडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये आणि सोलापूरच्या पश्चिम भागामध्ये याचा प्रभाव हलकासा कमी राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाची धावती अपडेट आपण या मॉडेलच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण दररोज ही अपडेट देतो आहोत. साधारण आज महाराष्ट्रात पावसाळी वातावरण या कमी दाबाने तयार होईल का हे आपण बघतो आहोत आणि जवळपास मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आपण बघतो जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात आज पावसाचा अंदाज आहे. मात्र याचा विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या भागात अधिक प्रभाव असेल. याचा प्रभाव एक तारखेला सकाळीच महाराष्ट्रात अधिक प्रभावी होईल. संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात याचा सुरुवातीला प्रभाव जाणवेल. मुख्यत्वे करून याचा प्रभाव हा विदर्भावर अधिक आहे, मराठवाड्याच्या पूर्व भागावर अधिक आहे. मात्र दोन तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रावर, मराठवाड्यावर सरकतोय. अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या भागात याचा प्रभाव दोन तारखेला असणार आहे. महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस देऊन नंतरच हे मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला अनेक विभागात मोठे पाऊस होतील. मोठा प्रभाव याचा महाराष्ट्रावर राहणार आहे. तीन तारखेला देखील याचा प्रभाव महाराष्ट्रावर थोड्या प्रमाणात राहील आणि नंतर हा उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. गुजरातकडे चार तारखेला सरकून जाईल आणि या मॉडेलनुसार या कमी दाबाचा महाराष्ट्रावरचा प्रभाव चार तारखेला कमजोर होईल. मात्र हा कमी दाब संपला म्हणजे पाऊस संपला असं नाही.
लक्षात ठेवा, कमी दाबापाठी कमी दाब तयार होणार आहेत, कारण आता वादळी परिस्थिती ही ऑक्टोबर आणि सप्टेंबरमध्ये असते. ऑगस्टमध्ये पहिलं चक्रीवादळ साठ वर्षानंतर तयार झालं असं हवामान खात्याने देखील सांगितलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये भविष्यात तयार होऊ शकतं असा देखील आपला अंदाज आहे. आणि मी सुरुवातीलाच या मॉडेलचा अंदाज देताना सांगितलंय की नऊ तारखेलाच पुन्हा एकदा वातावरणात बदल होणार आहे, परंतु त्या निर्धारित तारखेला यावर्षी परतीचा प्रवास सुरू होणार नाही, तर परतीचा प्रवास हा उशिरा सुरू होईल हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळे मान्सून हा संपूर्ण सप्टेंबर महिना महाराष्ट्रात बरसणार आहे. आणि जसा कमी दाब येईल तसं पावसाळी वातावरण तयार होईल. कमी दाबाचा प्रभाव संपला की पुन्हा पावसाची उघडीप तयार होईल. त्यामुळे या संपूर्ण वातावरणावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.